नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasi trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे तारप्याचा ताल भारी. गाण्याचं नाव आहे तारप्याचा ताल भारी. या गाण्याचा टीजर अपलोड झालेला आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत दीपेश चावरे, वर्षा सुतार, प्रितेश धांगडा आणि तनुश्री तांबडे. सिंगर आहे Roshan Ravte आणि sanjana ravte. लिरिक्स आणि कॉम्पोजर आहे Dipesh Chaware. Music producer, audio mixing, mastering आणि रेकॉर्डिंग आहे कौशिक वाडे. डायरेक्टर आहे रोहित सेलार. को प्रोड्युसर आहे दुर्गेश सहारे. DOP आहे दुर्गेश सहारे. एडिटर आणि फोटोग्राफी आहे फिशरमन स्टुडिओ. डान्सर आहे गुब्बू धांगडा, संदेश धांगडा, रवींद्र धांगडा, प्रतिभा कोलेकर, आकांक्षा डुबला आणि भारत कोटी. कोरिओग्राफर आहे Yogesh Chaware. Special thanks Rahul Dhangda, Vaibhav Tandel, Yash Meher, Neeraj Gegad, Kundan Matera, Pratish Gowari, Sahil Lahange आणि प्रवेश चावरे. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं आदिवासी कार्टे या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि असेच नवीन नवीन येणाऱ्या गाण्यांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.